छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
शाहू महाराजांचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा, बहुजन
छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारत
छत्रपती शाहू महाराजांचा.
याला कव्हर करा. चेतन, हे चेतन. अरे घे, गेले गेले गेले.
सोडणार आहे का?
हो मिलन भाऊ, वरती हात करा ना.
छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राजर्षी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
मुन्ना भाऊ यांचा हात लावा हाराला. मुन्ना भाऊ हार हाराला हात लावा नाही.
हे फोटो घ्या. शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा, आरक्षणाचे जनक शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
औरंगाबाद शहरामध्ये छत्रपती शाहू महाराजांना मानणारी मंडळी भरपूर आहे. सर्व लोकांना माहीतच आहे की छत्रपती शाहू महाराज या देशामध्ये सर्वात उत्कृष्ट, सर्वात कल्याणकारी राजे होऊन गेलेले आहेत, की ज्या राजांनी या देशातील दलित, पददलित, गरीब सर्व लोकांचा सर्व लोकांना ह्या देशामध्ये न्याय देण्याचं काम शाहूजी महाराजांनी केलेलं आहे. की शाहूजी महाराज ज्या समाजामध्ये जन्माला आले त्या समाजांना सुद्धा शाहू महाराजांची जयंती साजरी केली नाही, परंतु ह्या बौद्ध लोकांनी महाराष्ट्रामध्ये शाहूजी महाराजांची पहिली जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केला. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आनंदाची गोष्ट अशी आहे की प्रत्येक बौद्ध समाजाच्या माणसाकडे त्यांच्या घरामध्ये शाहूजी महाराजांचा फोटो आहे, पुतळे आहे. शाहूजी महाराजांना हा समाज जास्तीत जास्त का आठवतो की त्याचं कारण असं आहे की शाहूजी महाराजांनी बाबासाहेबांना ज्या पद्धतीनं मदत केली, पहिलं पत्र प्रबुद्ध भारत सुरू करण्यासाठी शाहूजी महाराजांनी बाबासाहेबांना आर्थिक मदत केलेली आहे, शिक्षणासाठी मदत केलेली आहे. शाहूजी महाराजांनी बाबासाहेबांचा पहिला मोठा सत्कार केलेला आहे. तर ह्या निमित्त आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी, आता तर सर्वच लोक अनुयायी झालेले आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. शाहू महाराजांची शाहू महाराजांची जयंती साजरी करत असताना सर्वच बहुजन समाजाने एकत्र येणं ही काळाची गरज आलेली आहे. कारण शाहूजी महाराजांचं तत्वज्ञान बहुजन समाजांना एकत्र करण्याचं तत्वज्ञान होतं. त्यामुळे शाहू महाराजांची जयंती साजरी करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. त्या निमित्तानं आम्ही आज शाहूजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. शाहूजी महाराजांना आम्ही मनापासून अभिवादन करतो, माझी फॅमिली करतो. आज इथला सर्व समाज शाहूजी महाराजांना हा आदरांजली वाहतो.
आहे इथं जे परंपरा आहे, इथला जो इतिहास आहे हा खूप देदीप्यमान इतिहास आहे. कारण छत्रपती शाहू महाराजांनी फक्त बाता मारून किंवा गप्पा मारून फक्त कुणाची मनधरणी केली नाही, तर कोल्हापूरच्या संस्थानामध्ये मागासवर्गीयांसाठी, महार, मांग, ढोर, चांभार यांना सामाजिक न्याय देण्यासाठी, त्यांना प्रवाहात आणण्यासाठी, त्यांची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी स्वतःच्या संस्थानामध्ये स्वतः आरक्षणाची तिथे पाया रोवला आणि स्वतः भूमिका घेतली, ठोस भूमिका घेतली आणि आरक्षणाची निर्मिती केली. आणि या संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला आरक्षण काय आहे आणि ते प्रतिनिधित्व कशा पद्धतीने दिलं पाहिजे हे शिकवलं. आणि तेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताचं संविधान निर्माण करताना तीच शाहू राजाची तो आदर्श डोळ्यासमोर घेऊन त्याची पुढे मुहूर्तमेढ राहून आज या संपूर्ण समाजाला न्याय देण्याचं काम केलंय. फक्त एक गोष्ट मी इथे सांगू इच्छितो की या बहुजन समाजाला या आरक्षणाची निर्मिती शाहू राजानेच केली, जे शिक्षणाची निर्मिती जी महात्मा फुलेंनी केली, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी केली, त्याचा ठोस कार्यक्रम संविधानाच्या कायद्याच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला, इथे ठसा उमटवला आणि तो कायदा केला. परंतु आज बरेच जे बहुजन समाजातील